मी एवढा बिल केलेला आहे आणि मला एक शिक्का भेटला, चांदीचा शिक्का भेटला.
पाऊस.
ना गावाचं नावच विसरलं मी. हा बरोबर बरोबर घे. गाईज बघा अश्विनी किती पसारा. गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे ना, दिवाबत्ती बी कवाच झालेली आहे, कामं बी सगळी झालेली आहेत ना, मी रेडी झालेली आहे. कानात नाही घेतलं गाईज, कानाचं घालतं आता मी ना. आपल्याला जायचा फटाक्याला, फटाकडे आणायला जायचं आपल्याला. तुम्हाला दाखवता मी फटांगर कसं लोक लई बोलतात क बदलापूरला लई स्वस्त भेटणार फटांगर. तर आता आपण तिथंच जाऊन जाणार आहेत बदलापूरला. क किती स्वस्त आहेत किती नाही, कारण की इकडून मी रेट काढला, उल्हासनगरचा बी काढला, भरपूर जागा गेलतो पण खूपच रेट आहे. कारण की तिकडं बदलापूरला आहे ना गोडाऊन आहे फटाक्याचा. कोणी सांगतात बोलतं पाच हजाराचे फटाकडे हजार रुपयामध्ये येतात. आता बघूया आपण पाच हजाराचे फटाकडे हजार रुपयामध्ये कसे येतात ते आपल्याला बघायला जायचंच आहे. कारण की आमच्या घरातले बी म्हणजे दादाचा बी तिकडंच जातात हाणाला फटांगरं, त्याही पण हाणले, पण काय माहिती नाही. आता बघू आता आपल्याला बी हाणायचं फटांगरं दोन तीन हजार रुपये असते नाही, तर बघून येऊ आपण कसं फटांगऱ्याचा भाव तिकडं कसा काय आहे. हा बदलापूरला चालले आता मी एकटी चालले, चेरी ना मी चालले हो, कारण की नवराजीला कामाला त्याला बोललो मी चल तर ना आला, मग चल बरं आपणच जाऊन येऊ फिरून बरं. ना बघूया आता तुम्हाला दाखवीलच मी काय रेट आहे काय नाही. या ब्लॉगमध्ये पूर्ण कंटिन्यू करा तुम्ही हा ब्लॉग. चला मग.
आता आपण पोचलो आहे फटाकड्याच्या गोडाऊन जवळ. नाही लांबूनच बघते खूपच गाड्या लागलेल्या आहेत लाईनीला. या सगळ्या गाड्या फटाकड्यासाठी लाईनीला लागलेल्या आहेत. बघू शकता, मला बघूनच ना एवढ्या गाड्या बघून मी गाडी रिटर्न फिरवली ना आलो दुसऱ्या गोडाऊनमध्ये. ना इथं थोडा रेट जरा जास्तच होता, कारण की त्या गोडाऊनपेक्षा इथं रेट जरा जास्त होता. मला तिथं खूपच लाईन होती, म्हणून ना बिलाजाच्या याच्यामध्ये एवढे लांब आलो आहेत आपण, तर मला इथून फटाकडे घ्यायलाच लागले. हा तरी पण पन्नास रुपयाचा फरक होता. हा घेतले मिनी फटाके, पाच हजाराचे फटाके घेतले.
पाऊस फुलपाचे
खूपच छान. इथले फटाकडे वाजतात पण भरपूर, आणि मी वाजवून पण बघितले, मुलांनी वाजवूनच बघितले. खूप सगळे फटाकडे सगळे चांगले आहेत ना, वाजतायत पण मस्त. मी भरपूर घेतले फटाके. न जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ बी शकता इथं फटाक्याला, खूपच चांगले फटाके.
चेरी जाम घेतलं ना आपण. हा चला गाईस, आपण आता बिल घेतलेला आहे. हे बघा मी एवढा बिल केलेला आहे आणि मला एक शिक्का भेटला, चांदीचा शिक्का भेटला.
किती आहे ते?
एक हजारची माळ काढ.
थांब, हे बघा पाच हजार, पाच हजाराचे फटाकडे घेतलेले आहेत मी ना. चेरी आता खुश आहे जामच ना चेरी. हा चला मग आता गाईस मी निघतो आता. गाईस हे बघा दोन पिशव्या भरलेल्या आहेत मस्त छान, खूप छान फटांगरे भेटले आपल्याला. तरी पण गाईस आपली इकडं खूपच महाग आहेत, तरी खूपच होलसेलमध्ये भेटलेले आहेत. कारण की पुरं पुरं बी आहे, लय जाम मोठा गोडाऊन आहे, तिथं लय भीड आहे, लय म्हणजे लयच गर्दी आहे. मग इथून घेतला, इथं तरी कमी भीड होती, तिथं जरा रेट जरा अजून कमी होता याहीपेक्षा, पण पुरा दिवस लागला असता आपल्याला तिथं, पुरा दिवस लागला असता, संध्याकाळ पण झालीच ते, एवढी लाईन आहे. मग त्यापेक्षा आपण इथंच घेतलं फटाके, पाच हजाराचे फटाके झाले ना. पाच हजाराचे फटाक्यांचे अजून दोन म्हणजे वाटं करायचं आपल्याला घरी पण जाऊन. बरं ठीक आहे. का आपल्या घरी खूपच महाग आहे. उल्हासनगरला बघितलं रेट ना, डबल डबल टिबलनी रेट होता, मग एवढं लांब यायला लागला आम्हाला. काला दिसतं उन्हान गोडाऊन एकदम बाहेर आहे हे साईडला ना. गावाचं नावच विसरलंय मी, नावच विसरले मी आता, आता वापस विसरायला लागलं इकडं. चला मग आता आता मी निघतो आता. किती वाजले, भूक पण लागली आम्हाला जाम. चलो ओके गाईस, आता मी गाडी चालवणार आहे बघा. तेवढे लांबच्या गाडी आणली मी एकटीने गाईस ना. चेरी चल चेरी. आता मी गाडी चालवणार आहे बघा, फुल भरलेली आहे ना. आम्ही बदलापूरच्या पुढे आलेलो आहोत ना. काय गावाचं नाव काय विसरलं मी, कुठला? घाटोली. हा घाटोली इसरून इसरून झाले आणि पुढे आता इसरून इसरून इसरूनच जातात. घाटोली गावाचं नाव आहे. इकडे पूर्ण याच होत सगळं. चला मग आता घाटोलीशी आपण आता मला आता रस्ता विचरी विचरीतच जायला लागेल, कारण की मला येताना बी मी विचारला रस्ता ना, जाता जाताना बी मी लय चुकून जाईल. हा इकडून तिकडून गाडी मला फिरवायला लागेल, विचारून विचारूनच प्रत्येकाला रिक्षावाल्याला विचारून विचारत जातो मी. चला मग आता मी गाडी आता चालू करता काही. तर चला आता तुम्ही आपल्या घरी जाऊनच तुम्हाला भेटूया आता. ओके चला गाईस, मस्तपैकी आली आम्ही आपल्या कॅन्टीन मध्ये ना, माझी मैत्रीणचं कॅन्टीन ना. मी मस्त वडापाव खाल्ला ना, मग नंतर तुमची आठवण आली. <laughs> माझी मैत्रीण खास जीवा भावाची माझी, पण मला तिला माझी आठवण येत नाही, मला येते, मी कधी पण येतो हिला भेटायला. मग आता वडापावची आठवण आली तर हिला हिची आठवण आली, तर तिने मला वडापाव खावाला ना, चेरीने वडापाव खाल्ले, थम्सअप पण तिथे बघ. चला आता मी वडापाव खाऊन झालेला ना, आपण इथून निघू आता घरी जायला. चला गाईस आता येऊन बसले आम्ही. बाबा माझा अवतार बघ बाबा. गाईस कातराचा चेहरा ना माझा चेहरा एकच झालेला आहे. इकडे बघा,
काही दिसतच नाही.
हे बघ ना, जा स्क्रब घेऊन ये, स्क्रब घेऊन ये जा. तर तुझं पाव या घेऊन ये ना फेसवॉश.
तो नाही लावा तुम्ही.
काहीच तोंड धुला आता. आल्या आल्या लय गरम झालता आणि चेहरा एकदम काला काला झालता एकदम. माझे व्हिडिओ मध्ये पण मला बरोबर दिसत नव्हता, आवरा काला काला मस्त. आता फेसवॉश नाही तोंड धुतला, आता जरा बरा वाटला मला. चला आता गाडीच मी चेंज होताव ना, जरा बाहेर साफसफाई करून घेताव ना. पोरा घेतले किल्ला बनवायला. हा चला मग बघूया आता पोरांचा कसं चालले. आणि आपल्याला संध्याकाळी जायचा बायची तर बन काही म्हणजे फायनली नाही आहे, पण दर्शना बोलत होती. शाबण इकडे लागले का अजून? गाईस कमी मांदेली तल्ल्यान, इथं कुप्याच्या बोट्या तल्ल्यान आणि इथं जरा कप्पा रस्ता गेले जरासा शिजला नाही घातले मी त्याला. आणि इथं जेनीला पाय आणलेत, ते आलेत ना पाय तेवढं हे आता तिला बनवायचं. चला गाईस जेनीची आयडिया बघा कशी मी घ्यायला जाता गाईस. दे जेनी दे. गाईस बघा जेनी कसा पाय बुजून खात. बघ मला देत नाही दे दे बाबा जेनी दे पाय दे. रोम्याला दे, रोम्याला रोम्याला दे. बाबा चावायला बसली ती मला गाईस. हे बघा तिला दोन पाय मी बुजून दिलेलं. इथे एक ठेवले ते खात.
गाईज बघा लय साफ केला हिने. अरे एवढा झालाय गाईज, नाही करा पाणी पाणी टाकलेच ना गाईज. तर बघा जेनी बसले इथं प्या, किती चांगली जेनी बसले बघा. मी साफ करत बसले इकडं. गाईज काय बोलू, दुपारपासून लागले इथं मेहनत करायला, मेहनत.
याला आध्या कुठं टाकायच्या
आता कुठेतरी
ते नाल्यान ठेवू का ते साईडला? काही कामाचं नाही. फुटल्या ना सगळ्या,
फुटल्यान बरोबर असतील ना, कुठं फुटल्यान दाखव.
सगळ्या फुटल्या.
हा इथं बरोबर असतील ना.
हा वरती कुठं मी आधी साफ साफसफाई केली तिथलं झारा लावायची.
या याला चिटकून लाव ना, नाहीतर हे बघा
अशी दोन फेक तिकडं, हे बघ तिकडे
आशू रुसला आहे थोडा, तुम्ही बघू शकता गाईज. काय बोलू,
बाबा या लाद्यान मी कुठं कुठं मारले. ओ भगवान.
बघा बघा बाहुबली, अरे लागला पायाला, लंगडे झाले. बाहुबली नाही, फिमेल बाहुबली. हट, फुटल्या.
हे बघा गाईस, किल्ला बनवा घेतले आशूने. आता आम्ही किल्ला किल्ला बनवणार आहोत. कवरी माती आणले अशी, त्याला गोल कर असा, गोल कर असा. आपण कसा बाल कालवतो, माल कालवतो तसा कर. त्याच्यामध्ये पाणी टाक, एक बालदी, एक बालदी भरून पाणी टाक. हा असा कर. हम्म, मोठा राहू पक्का करू. सगळीकडे माती माती राहू करू. मी सगळं साफसफाई केले. हा वापस घाण केली. ते फटाकडे आहेत गाईस, ते बी उन्हामध्ये ठेवल्यात पिशवी. त्यानंतर पाणी टाक. एवढी घाण केली आता मी. कॅरम खेळताना. हा बरोबर बरोबर घे. गाईस बघा अश्विनी किती पसारा केले ते किल्ल्यासाठी. इकडे बघा, अरे देवा, सगळा झाडू मारा ग सगळा. हे बघा, हे देवा, काय तो किल्ला विटा लावल्या नुसत्या. आता राई बी पेर त्याच्यावर, राई बी. हे बघा गाईस, चेरी आमचं फटांगर फोरायला सुरुवात केलेली आहे. अजून दिवाळी आली पण नाही. हे बघा आज पंधरा का सोळा तारीख आज गाईस. हे बघा फटांगरे फोडतो. बाबा चेरी इकडे नको, तिकडे फेक ना, इकडे साईडला माझ्या अंगावर येईल. जेनी बी घाबरत, जेनी बघा गाईस किती घाबरत ना बाबू. बघा फोडतो. आणि आशीचा किल्ला, याला कलर लावायचा.